maharashtra राज्य साखर कामगार महासंघाची बैठक संपन्न. साखर आयुक्तालयावर राज्यातील साखर कामगारांचा 7 ऑगस्टला मोर्चाचे आयोजन. राज्यातील साखर व जोडधंद्यातील कामगारांच्या वेतनवाढीच्या कराराबाबतच्या त्रिपक्षीय समितीच्या कराराची मुदत ही दिनांक 31 मार्च रोजी संपलेली असून नवीन समिती गठीत करण्यासाठी प्रशासनाकडे गेली 5 महिने पाठपुरावा करूनही काहीच हालचाली होत नाहीयेत. त्यामुळे शासनाचे व साखर संघाचे लक्ष वेधण्यासाठी दिनांक 7 मार्च रोजी पुणे येथील साखर आयुक्तालयावर मोर्चा काढण्याचा इशारा maharashtra राज्य साखर कामगार महासंघाचे सहचिटणीस कॉन्क्रीट आनंदराव वायकर यांनी नुकत्याच महासंघाच्या कार्यकारी मंडळाच्या ahmednagar येथे झालेल्या बैठकीत निर्णय झाल्याचे सांगितले. त्याबाबत महासंघाने दिनांक 29 जुलै रोजी माजी साखर आयुक्त डॉक्टर कुणाल खेमनार यांना साखर संकुलात मोर्चाची नोटीस दिलेली आहे. मागील आठवड्यामध्येच त्यांना निवेदन देऊन राज्यातील साखर कामगारांमध्ये या व अन्य मागण्यांसाठी मोठा असंतोष असल्याने इशारा मोर्चा काढण्याचे सूचित केले होते. या मोर्चामध्ये पुढील मागण्या करण्यात येणार आहेत. सहारा व जोडधंद्यातील कामगारांचे वेतन व सेवा शर्ती ठरविण्याबाबत शासनाने ताबडतोब त्रिपक्षीय समिती गठीत करावी व वेतनवाढीचा निर्णय घ्यावा. त्रिपक्षीय समितीचा अंतिम निर्णय होईपर्यंत साखर व जोडधंद्यातील कामगारांना रुपये 5,000 अंतरिम वाढ देण्यात यावी. साखर व जोडधंद्यातील कामगारांचे थकीत वेतन मिळालेच पाहिजे. साखर व जोडधंद्यातील रोजंदारी, कंत्राटी, नैमित्तिक व तात्पुरत्या काम करणाऱ्या कामगारांनाही अकुशल कामगारांच्या वेतनाप्रमाणे मागील करारातील तरतुदीनुसार वेतन मिळाले पाहिजे. भाडेपट्ट्यावर भागीदारी तत्वाने व विक्री केलेल्या तसेच व खाजगी भाडेपट्ट्यावर भागीदार तत्वाने व विक्री केलेल्या तसेच खाजगी साखर कारखान्यातील कामगारांना त्रिपक्षीय समितीच्या कराराप्रमाणे वेतन मिळाले पाहिजे व त्यांच्या थकीत वेतनाची रक्कम व्यवस्थापनाकडून अग्रक्रमाने मिळाली पाहिजे. थकीत वेतनासाठी साखर पोत्यांवर टँगिंग करण्यात यावी. याबाबत स्थानिक संघटनाच्या मान्यता घेऊनच करावा. याबाबत स्थानिक संघटनाचे मान्यता घेऊनच करार करावा. बंद आजारी साखर कारखाने चालू करण्यासाठी प्रशासनाला अनुदान द्यावे किंवा भाडेपट्ट्याने चालविण्यास द्यावे. साखर कामगारांचे बऱ्याच साखर कारखान्यांमध्ये पगार थकीत आहेत. या सर्व कारखान्यातील थकीत पगार लवकरात लवकर अदा करून पेमेंट ऑफ वेजेस या कायद्यानुसार दरमहा 10 तारखेच्या आत पगार करण्याबाबत सर्व कारखान्यांना शासन व साखर आयुक्त यांच्यामार्फत कळविण्यात यावे. तसेच ज्या कारखान्यातील कामगारांचे पगार थकविले जातात किंवा धकले जातात अशा कारखान्यांना क्रंचिंग लायसन्स देण्यात येऊ नये.
साखर व जोडधंद्यातील कामगारांना दरमहा रुपये 9,000 पेन्शन मिळाली पाहिजे. शेती महामंडळातील कामगारांचे प्रलंबित प्रश्नाची सोडवणूक करण्यात यावी. या प्रमुख मागण्यांसाठी राज्यातील साखर कामगारांनी मोठ्या संख्येने या मोर्चामध्ये सामील होण्याचे आवाहन महाराष्ट्र राज्य साखर कामगार महासंघाचे सरचिटणीस कॉन्क्रीट आनंदराव वायकर यांनी केले आहे. महासंघाच्या काल झालेल्या सभेमध्ये महासंघाचे अध्यक्ष कॉन्क्रीट PK मुडे, कार्याध्यक्ष कॉन्क्रीट शिवाजी औटी, कोषाध्यक्ष कॉन्क्रीट शिवाजी कोठवळ, उपाध्यक्ष comrade UN Lokhande, comrade Satyavan Shikhare, comrade Sharad Nehe, comrade Vilas Vaidya, सहचिटणीस comrade Ramdas Rahane, comrade Nandu Gawali, comrade Ananda Bhase, comrade Raosaheb Wakchaure व अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, news today 24, Ahmednagar.